अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर येणारा सोमवार हा श्रावण सोमवारातला चौथा सोमवार असणार आहे. तर त्या सोमवारी आपल्याला कुठली शिवमूठ व्हायची आहे आणि ती किती वेळेस अर्पण करायची आहे हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघता बघता श्रावण महिन्यातला चौथा सोमवारसुद्धा आलेला आहे. जर समजा तुम्हाला तुमच्या कोणत्याही कामानिमित्त किंवा कुठली अडचण असेल किंवा कुठल्या कारणांमुळे तुम्हाला आतापर्यंत झालेल्या सोमवारची सेवा करता आली नसेल किंवा पूजाही करता आली नसेल तर तुम्ही त्या सेवा येथे करू शकता. आणि या श्रावण सोमवाराची सेवा खूप मोठी आहे आणि ही 21 दिवसांचा आपल्याला या श्रावणी सोमवारी उपाय करायचा आहे. नेहमीप्रमाणे तुम्ही चौथ्या सोमवारी महादेवाच्या पिंडीवर किंवा शिवलिंगावर अभिषेक करा, पूजा करा, जेणेकरून श्रावण महिन्याचे संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला मिळेल. श्रावण महिन्याचे 3 सोमवार झाले आणि आता हा श्रावण सोमवार आहे. जर तुम्ही मागच्या 3 सोमवारी काही उपाय करू शकला नसाल तर तुम्ही चौथ्या श्रावण सोमवारी पूजा करू शकता. तर त्याच श्रावण सोमवारी आपल्याला काय करायचं आहे की हे मी तुम्हाला या
विषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सोमवारच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून त्या दिवशी तुम्हाला पांढरे वस्त्र घालायचे आहेत आणि सोमवारच्या दिवशी तुम्हाला शक्यतो काळे किंवा गडद रंगाचे कपडे घालायचे नाही आहेत. आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. समोर छान अशी रांगोळी काढा. जितका तुम्हाला घर स्वच्छ ठेवता येईल तितकं तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि मुख्य दरवाजा तर आपल्याला खूपच महत्त्वाचा असतो, तर त्यासाठी तुम्हाला मुख्य दरवाजा स्वस्तिक काढून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपण आपली रोजची देवपूजा करतो ती देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. पूजा केल्यानंतर ना आपल्याला शिवलिंगाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. शिवलिंगाचा अभिषेक करायला जर तुम्हाला सकाळी जमलं तर सकाळी करा, नाही तर संध्याकाळी प्रदोष काळात केलं तरी चालेल. तुम्हाला जर मंदिरामध्ये जाऊन करण्यास शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही करू शकता. शिवमूठ जी आहे ती जवसाची आहे. शिवमूठ पूजन कसे करायचे हे जाणून घेऊया. म्हणजेच आपल्या देवघरामध्ये जी पिंड असते ती घ्या. जर तुमच्या घरामध्ये अजून शिवलिंग नसेल तर तुम्ही उद्याच्या दिवशीसुद्धा शिवलिंग घेऊन त्याची स्थापना जी आहे ती तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. शिवलिंग हे प्रत्येकाच्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस हा शुभ आहे, प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा आहे. त्यामुळे श्रावणातल्या कोणत्याही दिवशी तुम्ही शिवलिंग जी आहे ते तुमच्या देवघरामध्ये स्थापन करू शकता. असे केल्याने महादेवाची सेवा ही आपल्याकडून होत असते. महादेव हे भोलेनाथ आहेत आणि ते आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी महादेवाची सेवा ही झालीच पाहिजे. त्यामुळे जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर ते तुम्ही उद्याच्या दिवशी आणून त्याची स्थापना जी आहे ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये नक्की करा. प्रत्येक सोमवारी ज्याप्रमाणे आपण शिवलिंगाची पूजा करतो त्याचप्रमाणे शिवलिंगाची पूजन करायचे आहे. धूप दीप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर शिवलिंग तुम्हाला एका तामणामध्ये ठेवायचं आहे. शिवलिंगाचं मुख आहे ते तुम्हाला उत्तरेकडे करायचं आहे आणि तुम्हाला हे सर्व करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत राहायचं आहे. प्रथम शिवलिंगाला तुम्हाला पाण्याने 11 वेळा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने 11 वेळा आणि त्यानंतर पुन्हा पाण्याने 11 वेळा तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर जे शिवलिंग आहे ते आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे, कारण जेव्हा आपण पंचामृताने स्नान घालत असतो त्यामुळे त्यावेळेस ते शिवलिंग जी आहे ते थोडंसं तेलकट झालेलं असतं, त्यामुळे तुम्हाला शिवलिंग व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे.
त्यानंतर जर तुम्ही वेगळी पूजा मांडणार असाल तर ताटामध्ये किंवा जर देवघरामध्ये ठेवणार असाल तर देवघरामध्ये ठेवून तुम्हाला आपली जी 3 बोटं असतात मधली, त्या 3 बोटाने तुम्हाला शिवलिंगाला भस्म विभूती लावायची आहे. तुमच्याकडे उपलब्ध असेल तर धोत्र्याचे फूल, बेल हे तुम्हाला शिवलिंगाला व्हायचं आहे. तुम्हाला बाकी काही जरी व्हायला नाही मिळालं तरी चालेल, पण बेल जे आहे ते तुम्हाला शिवलिंगावरती व्हायचं आहे आणि पांढरे फूल हे महादेवाला पूजेमध्ये वापरली गेली पाहिजेत. या व्यतिरिक्त तुम्ही धोत्र्याचं फूल, फळ अर्पण करू शकता. शमी, गोकर्णीचं फूल असेल तर तेही अर्पण करू शकता. होऊन फळ, कनेरीचे फूल अर्पण करू शकता. यामधील तुम्हाला जे जे मिळालं ते तुम्ही शिवलिंगावरती वाहू शकता. पांढरे फूल आणि बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर एखादं फळसुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्हाला 5 फळे मिळाली तरी ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा साखर जरी तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर शिवमूठ अर्पण करायची आहे. जवस ही आहे शिवमूठ तुम्हाला घ्यायची आहे. बऱ्याच जणांना कसं आहे, एका ठिकाणी संभ्रम होतो की जवस म्हणजे
जवस म्हणजे फ्लॅक्सीड सीड्स आपण आळशीसुद्धा म्हणतो, ते तुम्हाला या शिवमुठीसाठी वापरायचं नाही आहे. की जवस कशाला म्हणतात ते तुम्हाला मी इथे स्क्रीनवरती दाखवते. तुम्ही पाहिले असेल त्याला जवस बोलतात. जवस जे आहे तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि 2 ते 3 थेंब त्याच्यावरती तुम्ही पाणी टाकू शकता. शिवमूठ ओली करूनच व्हायची असते. शिवमूठ अर्पण करत असताना तुम्हाला मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवमुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची भरताराची नावडी आहे आवडती कर, माझी मनातली इच्छा पूर्ण कर महादेवा. शेवट अर्पण करताना नेहमी 3 वेळा अर्पण करावी आणि प्रत्येक वेळी तुम्हाला किंवा शिवमुठीचा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. शिवमुठ वाहून झाल्यावर तुम्हाला 21 जवसाचा उपाय करायचा आहे. हे घेताना तुम्हाला अखंड घ्यायचे आहे, तुटलेले फुटलेले जव घ्यायचे नाही आहेत. हे जवस 21 तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि तुम्हाला कमलात्मक मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. हा जो मंत्र आहे तो माता लक्ष्मीचा मंत्र आहे आणि अतिशय प्रभावी असा हा मंत्र आहे. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलायले प्रसिद्धे श्री ह्रीं श्री ओम महालक्ष्म्याय नमः.
21 जवस हा जो मंत्र आहे तो तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर हे 21 जवस तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. हा उपाय खूप सोपा आहे. अखंड लक्ष्मी
किंवा लक्ष्मी टिकवून राहावी यासाठी हा देवी लक्ष्मी हे खूपच चंचल आहे. आज आहे तर उद्या नाही. त्यामुळे आपल्याला घरामध्ये सर्व काही चांगले राहण्यासाठी आणि धनामध्ये वाढ होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला महादेवाची आरती करायची आहे. या दिवशी तुम्हाला शिवलीला अमृतमधला 11वा अध्याय आणि शिवमुठाची कहाणी वाचायची आहे. ऐकली तरी किंवा ऐकली गेली पाहिजे, कारण जोपर्यंत तुम्ही शिवमुठाची कहाणी ऐकत नाही किंवा वाचत नाही तोपर्यंत तुमचे हे जे काही शिवमुठीचे फळ प्राप्त होत नाही असे मानले जाते. शिवस्तुती हेच सर्व तुम्ही या दिवशी वाचायची आहे. आणि जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावूनसुद्धा ऐकू शकता. या महिन्यामध्ये तुम्ही जर आतापर्यंत सेवा केलेली नसेल तर आता केली तरीसुद्धा चालेल. या महिन्यातला प्रत्येक दिवस हा शुभ आहे, त्यामुळे सेवा करण्यासाठी प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे. मागच्या गेल्या सोमवारी तुम्हाला सेवा करता नाही आली तरी पण येणारे 2 सोमवार आहेत, या सोमवारी तुम्ही नक्की ह्या सेवा ज्या आहेत त्या करू शकता. तुमच्याकडे आणखीन 2 सोमवार आहेत, या सोमवारी तुम्ही सेवा करू शकता. शिवलिंगावर अभिषेक करून तुम्ही जर ते तीर्थ तुमच्या घरामध्ये जर हट्टी मुलं, चिडचिड करणारे मुलं असतील, घरामध्ये व्यसनी व्यक्ती असतील, त्यांना जर तुम्ही हे तीर्थ प्यायला दिले तर त्यांच्यामध्ये तुम्हाला नक्कीच चांगले बदल झालेले दिसतील. या दिवशी तुम्हाला शक्य झाले तर यशाशक्ती दान करा. दानाला खूप महत्त्व आहे. दान फक्त करायचे आहे म्हणून नका करू. दान करताना तुमच्या मनापासून करा. अन्न, वस्त्र, निवारा यापैकी तुम्ही काहीही या दिवशी दान करू शकता आणि दानाला खूप महत्त्व आहे हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. त्यानंतर जर तुम्ही पूजा घरी केली असेल तर पूजेचे विसर्जन तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायचं आहे. तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावर ती अर्पण केलेले असलेले ते तुम्हाला एखाद्या निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. शिवलिंगाला यात हात जोडून तुम्हाला क्षमायाचना करायची आहे. हे देवा महादेवा, साध्या भोळ्या मनाने मी तुमची सेवा केलेली आहे, यामध्ये काही चूक झाली असेल तर मला माफ कर. आणि त्यानंतर शिवलिंगाला जी आहे ते उचलून तुम्हाला त्या जागी ठेवायची आहे आणि जो नैवेद्य पूजेमध्ये ठेवला होता तो घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला चौथा श्रावणी सोमवार शिवलिंगाची पूजा करायची आहे, शिवलिंग अर्पण करायचे आहे आणि शिवमूठ आहे जवसाची, 21 जवसाचा पण उपाय करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं पण बटन प्रेस करा. यामुळे काय होईल, तुम्हाला मी जे नवीन नवीन व्हिडिओ बनवेल त्याची लिंक तुम्हाला येईल आणि तुम्ही माझा कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर अशीच माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.